हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी भ्रष्ट मार्गानं काळा पैसा कमावलेला होता का? आणि त्यांनी कमावलेला हा काळा पैसा भारताबाहेर नेऊन स्विस बँकेमध्ये ठेवला होता का? एकनाथ शिंदेंचा गट बाळासाहेब ठाकरेंची बदनामी, त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा का प्रयत्न करतोय? या पाठीमागे नेमका त्यांचा हेतू काय आहे? आणि या बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आपल्याकडे आता राहू शकणार नाही, जास्त काळ आपल्याकडे तो टिकणार नाही, याची खात्री एकनाथ शिंदेंना पटली आहे का? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांनी भ्रष्ट मार्गानं काळा पैसा कमावला होता का आणि तो त्यांनी स्विस बँकेमध्ये नेऊन ठेवला होता का, असा एक संशय, असा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं निर्माण करण्यात आलाय. आणि तो संभ्रम जरी नाव जरी आरोप उद्धव ठाकरेंवर करण्यात येत असतील तरी अप्रत्यक्षरित्या नव्हे पूर्णपणे बाळासाहेबांची प्रतिमा मलिन करण्यासाठी या एकनाथ शिंदेंचा गट प्रयत्नशील असल्याचं दिसून येतंय. रामदास कदम हा सामान्य व्यक्तिमत्व, कुणी सामान्य माणूस नाही ना हो, हा मंत्री राहिलेला हा व्यक्ती बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीमध्ये ठेवण्यात आला होता, त्यांच्या हातांचे ठसे घेण्यात आले होते. अशा पद्धतीचा जो आरोप करतोय, या आरोपाच्या पाठीमागे त्या आरोपांचा नेमका हेतू काय आणि त्याचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ हाच होतो की बाळासाहेबांकडे काळा पैसा होता आणि तो स्विस बँकेमध्ये नेऊन ठेवला होता आणि बाळासाहेबांच्या हाताचे ठसे असल्याशिवाय त्या बँकेतनं तो काळा पैसा निघणार नव्हता आणि म्हणून बाळासाहेबांच्या मृत्यूनंतरही त्यांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीमध्ये ठेवण्यात आला होता. असाच या आरोपांचा अर्थ आहे का? आणि जर असाच या आरोपांचा अर्थ असेल आणि या संदर्भामध्ये अनिल परब यांनी सुद्धा सुतोवाच केलं असेल तर मग रामदास कदम हे जे बोलतायत ते एकनाथ शिंदेंच्या परवानगीशिवाय बोलू शकतात का? हे त्यांचं व्यक्तिगत मत असेल का? तर नाही. अगदी जाणीवपूर्वक बाळासाहेब ठाकरे यांना कुठंतरी म्हणजे भ्रष्टाचारी ठरवायचंय, मातोश्री काळा पैसा गोळा करत होती हे लोकांपर्यंत घेऊन जायचंय, पण यासाठी माध्यम म्हणून या उद्धव ठाकरेंचा वापर करायचा आहे. नाव जरी उद्धव ठाकरेंवर आरोप जरी करण्यात आले असले आणि या सगळ्या गोष्टीचं खापर उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर फोडण्याचं जरी प्रयत्न दिसत असला वरकरणी, तरी त्याचा अर्थ हाच आहे की बाळासाहेब ठाकरे यांनी काळा पैसा गोळा केला होता आणि बाळासाहेब भ्रष्ट होते. एकनाथ शिंदेंनी सरळ सरळ आता आरोप केल्यात जमाय आणि रामदास कदम आणि हे एकनाथ शिंदे हे आता त्यांना कळून चुकलंय की आता आपल्याला उद्धव ठाकरेंपेक्षा बाळासाहेब ठाकरेंचे विचार आपल्यासाठी यापुढे राजकीय दृष्ट्या मारक ठरणार आहेत. म्हणून बाळासाहेबांचीच प्रतिमा मलिन करण्याचा एकनाथ शिंदेंचा त्यांच्या गटाचा हा प्रयत्न दिसून येतोय का? आणि एकनाथ शिंदे यांना आता यांच्या गटाचा जो प्रयत्न चालू आहे यामधूनच त्यांनी ते आरोप केलेत, नाही तर याचा अर्थ नेमका काय असू शकतो बरं, की बाळासाहेबांच्या हातांचे ठसे घेण्यात आले. किती कधी सांगतायत हे रामदास कदम? बारा ते चौदा वर्षानंतर. मग या हातांचे ठसे घेऊन नेमकं बाळासाहेबांचं मृत्यूपत्र त्या हातांच्या ठशावर तयार करता येईल का? याचा अर्थ सरळ सरळ नाहीये. मग हे स्विस बँकेमध्ये, या स्विस बँकेच्या संदर्भामध्ये म्हणजे बघा, हे नितेश राणे यांनी स्वित्झर्लंडहून कोण येणार होतं, विमानतळावर कोण वाट बघत होतं, अशा पद्धतीचं जे भाष्य या नितेश राणेंनी केलं होतं, हा सरळ सरळ बाळासाहेबांवर आरोप करण्याचा त्यांचा हा घाणेरडा राजकीय प्रयत्न होता. आणि एकनाथ शिंदे यांना आता कळून चुकलंय की आता आपण काहीही केलं म्हणजे आता सध्या आपल्याकडं पक्ष आहे, आपल्याकडं धनुष्य बाण आहे, पण बाळासाहेबांचा वैचारिक वारसा आता आपल्याकडे जास्त काळ दीर्घकाळ राहू शकणार नाही. कारण बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष हा ठाकरेंचाच आहे, उद्धव ठाकरेंचाच आहे, अशा पद्धतीमध्ये ही जनभावना आहे. लोकांना, कोणत्याही सामान्य माणसाला त्याच्या मनामध्ये, अंतकरणामध्ये असा प्रश्नच नाही आहे की ही शिवसेना बाळासाहेबांची नाही आहे आणि तिचे वारस, या शिवसेनेचा वारस उद्धव ठाकरे नाही, असं कोणत्याही सामान्य माणसाला सुद्धा वाटत नाही आणि त्याला ते पटत सुद्धा नाही. मग हे संजय शिरसाट असतील, रामदास कदम असतील, हे एकनाथ शिंदेंच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेबांची प्रतिमा मलिन केल्याशिवाय त्यांना आता दुसरा मार्गच दिसत नाहीये. आणि हा एकनाथ शिंदेंनी खेळलेला शेवटचा डाव आहे.
त्यांना पक्क माहिती आहे की जोपर्यंत बाळासाहेबांचा आता वारसा उद्धव ठाकरेंकडे गेला, त्यांची त्या मशालीवर सुद्धा त्यांनी त्यांचं अस्तित्व टिकून ठेवलंय, पण आपलं अस्तित्व मात्र यापुढे दीर्घकाळपर्यंत टिकून राहणार नाही. यासाठी आपल्याला आता मोदी आणि शहाला खुश केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि यासाठी त्यांनी बाळासाहेबांचे फोटो आता यानंतर बॅनरवर लावून उपयोग होणार नाही. मग बाळासाहेबांचा वैचारिक वारसा आता त्यांना ठेवायचाच नाहीये आणि त्या दिशेनं त्यांचं पडलेलं हे पाऊल दिसतंय. म्हणजे पहिला पाऊल त्यांचं कसं पडलं होतं की धर्मवीर आनंद दिघे यांना बाळासाहेबांच्या जागेवर बसवण्याचा यांचा खूप मोठा प्रयत्न झाला होता. कारण या धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर चित्रपट आणला, त्याचं फार मोठ्या प्रमाणात प्रमोशन केलं, पण धर्मवीर आनंद दिघे हा ठाण्यांच्या पलीकडं म्हणजे मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात कुठेही चालणारा म्हणजे ते प्रतीक नव्हतं. म्हणजे हे प्रतीक आपल्या कामाला येत नाहीये आणि हे प्रतीक एकनाथ शिंदेपेक्षा बाळासाहेबांना जवळचं वाटतंय आणि सामान्य सैनिकांना म्हणजे बाळासाहेबांचा सैनिक जास्तीचा वाटतात आनंद दिघे, म्हणून एकनाथ शिंदेची तिथं सुद्धा गोची झाली. म्हणून त्यांनी तो प्रयत्न सुद्धा त्यांनी केला, परंतु तो फसला. आता जर आनंद दिघेंनाही आपण आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बाळासाहेबांच्या जागी आपण त्यांचा फोटो लावू शकत नाही, ते बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत आणि आता आपल्याला मोदी आणि शहा यांचा फोटो लावावा लागेल. मग यासाठी आपल्याला त्यांनी सुरुवातीला जो पहिला प्रयत्न झाला होता की धर्मवीर आनंद दिघे यांच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे पासून, संजय शिरसाटांपासून तर सगळ्या सैनिकांनी केला होता. म्हणजे सैनिक नाही, हे शिंदे गटांच्या लोकांकडनं करण्यात आला होता. मग तो प्रयत्न कुठं तो लोकांच्या पचनी पडला नव्हता आणि आता तोच प्रयत्नाचा उत्तरार्ध, त्याच भागा तो प्रयत्नाचा उत्तरार्ध आहे की आता बाळासाहेबांचा वारसा आपल्याकडे राहणार नाही. मग शक्य होईल म्हणजे धर्मवीर आनंद दिघेंचा मृत्यू कसा झाला हा अप्रत्यक्ष आरोप सुद्धा बाळासाहेबांवरच होता. आणि आता काळा पैसा हा म्हणजे त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र, त्यांच्या हाताचे ठसे किंवा दोन दिवस त्यांचा मृतदेह ठेवण्यात आला, हे जे आरोप एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून म्हणजे अगदी सगळ्यांनी विचारपूर्वक नियोजनपूर्वक त्यांनी उचललेलं हे राजकीय पाऊल असणार आहे, असू शकतं. कारण याशिवाय हे रामदास कदम एवढं खालच्या टोकाचं, खालच्या पातळीवरचं घाणेरडं भाष्य कधीच करू शकत नाही. कारण त्यांनाही माहिती आहे की बाळासाहेबांच्या उपकारावरतीच ते त्यांचं अस्तित्व उभं आहे आणि त्याला कुठेतरी ते म्हणजे त्यांना सुद्धा नको असेल बोलायला, पण त्यांना बोलण्यास भाग पाडलाय. म्हणजे एकनाथ शिंदेंना सुद्धा, एकनाथ शिंदे असतील, रामदास कदम असतील, आता यांची नक्की गोची झालेली दिसते की काय? एक तर आता बाळासाहेबांचा वारसा जाईल, उद्या यदा कदाचित चिन्ह गोठवलं किंवा पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं तर मग मात्र आता आपल्याला मोदी आणि शहा यांचा फोटो बॅनरवर लावल्याशिवाय पर्याय नाही. त्याच मार्गानं त्यांचं पडलेलं पाऊल आहे का? म्हणजे बाळासाहेबांनी काळा पैसा जमा करून स्विस बँकेमध्ये ठेवला होता असं ह्या रामदास कदमांना म्हणायचंय का? आणि आता एकनाथ शिंदे पुढे यावर काय बोलतील ते सुद्धा अशाच पद्धतीनं ह्या रामदास कदमांनी जे बोलले ते जर त्यांना त्यांचा होकार असेल तर मग एकनाथ शिंदेंना सुद्धा बाळासाहेबांच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करायचंय त्यांच्या चारित्र्यावर, त्यांच्या त्या प्रतिमेवर त्यांना कुठेतरी चिखलफेक करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. आणि त्यांना काही करून आता बाळासाहेबांचा वारसा कुठेतरी आता हातचा जातोय म्हणून त्यांना या मोदी आणि शहांचा वारसा त्यांचे फोटो बॅनरवर लावायचेत का? आणि पक्ष आणि चिन्ह जर गेलं तर आपलं पुढं काय? एकमेव आसरा एक तर भाजपचा राहू शकतो. या दिशेनं त्यांचं पाऊल पुढं पडलंय का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.